यानंतर धक्कादायक बातमी, पोलीस ठाण्याच्या आवारातच आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. खोटे गुन्हे दाखल झाल्यामुळे बदनामी होत असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. पोलीस कर्मचाऱ्यांनी वेळीच धाव घेतल्यामुळे हा अनर्थ टळलाय. वैजापूर तालुक्यामधील शिऊर पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केल्यामुळे समाजात बदनामी झाल्याचा आरोप करत एका व्यक्तीने शिऊर पोलीस ठाण्याच्या आवारातच अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. वैजापूर तालुक्यामधील पाराळा येथील चेतन आत्माराम ढोकणे यांनी याबाबत आंदोलन केलंय. पाराळा शिवारामधील गट क्रमांक 135 मधील आपल्या शेतामधील मक्याला आपण स्वतः पेटवून दिलं असताना आपले शेत शेजारी वडजी गावचे पोलीस पाटील मधुकराप्पा निपटे यांनी ती जमीन आपली असल्याचं भासवून आपल्या विरोधात खोटी तक्रार पोलिसांमध्ये दिली. त्यानुसार पोलिसांनी NC नोंदवून गुन्हा दाखल केलेला आहे. अशा बातम्या देखील वृत्तपत्रामध्ये आल्यात. त्यामुळे आपली बदनामी झाली आहे आणि म्हणून आपण आत्मदहन करतोय असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. पोलीस ठाण्याच्या समोरच त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलेला आहे. पोलिसांनी वेळेत येऊन मोठा अनर्थ टाळलाय.